गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा, आज आम्ही आलो आहे दादांच्या घरी ठाण्याला. मी आल्यापासून जी बोलत होते ना, दादांकडे जायचे, दादांकडे, तर हे आमचे दादा, माझे चुलते, तर माझ्या आप्पांचे भाऊ. तर इथं ना आमचा मस्त असा नाश्ता चालला. इथं आहे सानू, इथं आहे अर्णव आणि इथं आहे तुमचं दाजी. तर इथं आहे ताई आणि तिकडं काकी आहेत आमच्या. ही माझी चुलती आणि ती आजी. तर इथं मस्त असा नाश्ता बनवलेला आहे, मेंदूवडा आणि चटणी. तर रात्री पण मस्त असं जेवण झालं आणि आता नाश्त्याचा बेत चाललाय. आणि इथून पुढं आम्ही कुठं जाणार आहे आणि काय करणार आहे याची पूर्ण माहिती तुम्हाला सानू देणार आहे. तर इथून पुढचा ब्लॉग सानू कंटिन्यू करणार आहे. तर नक्कीच बघा, सानूचं बोलणं आहे का किती भारी बोलते ना. चल, कंटिन्यू करते ना. तू रोज व्हिडिओ बघते ना?
हा.
रोज व्हिडिओ बघते. तर टीव्ही बघा समोर, या टीव्हीला लावून असं ना मस्त व्हिडिओ बघते. तर आता बोलते, आपण टीव्ही वरती दिसणार ना. हा म्हणलं तर इथून पुढचा व्हिडिओ कंटिन्यू. चला, इथं धरायचं, इथं पकडायचं, इथं हात लागून द्यायचं नाही.
हा.
ओके. हा. इथं कॅमेऱ्याला पण नाही, इथं कॅमेरा आहे. हा, चल.
हा, जमलं. घर
हॅलो मित्रांनो, आज मी ना इथं मेंदवडा खायला लागले. आपल्या घरी आहे ना फिश टँक आहे.
हा, बोला.
बोल बोल.
हा, नाही, बोल. मी कॅमेरा धरते, तुला हलवते. हा, बोल, सगळं सांग आता तू. कुठं आपण जाणार आहे, काय करणार असे. इथे माझ्या मांडीवरती ये. इथं मला नाश्ता दिलेला आहे, पण मी ब्लॉग कंटिन्यू करते आणि मग नाश्ता करते. बोल.
आज आपण आहे ना झूला जाणार आहे, तर माझे भाऊ इथं खेळायला लागले.
झूला. हा, अरे पण मी झूला जाऊन आले.
इंग्लिश सांगेल. इंग्लिश मध्ये बोल.
झूला जाऊन आले मी. हा.
आज आपण आता चालले तर झूला जात नाही.
पप्पांना विचार, कुठे जाणार आहे आपण.
सानवी, इंग्लिश मध्ये बोलून सांग कुठे जाणार आहे म्हणून.
हा, इंग्लिश मध्ये सांग.
सांग. हा, गुड मॉर्निंग गाईज बोला.
हा, पहिल्यापासून सुरुवात, सानूची पहिल्यापासून सुरुवात बोल.
बोल.
हा, बोल. रोज तू व्हिडिओ करणार बोलते ना, रोज माझं बघून आहे ना ही व्हिडिओ बनवायला बघते मी. असं म्हणजे रोज सकाळचं गुड मॉर्निंग गाईज, काय चाललंय काय नाही सगळं सांगते. मग आता बोल ना.
हा. आज आपण चालले तर
इंग्लिश मधून सांग ना.
Today we are going to zoo. It's gonna be a fun day with my mom, dad, grandma, brother, and my
मामा.
Mama, Attu. We are going.
We will have lots of fun.
We will have lot of fun.
आणि आपल्यासोबत कोण कोण आहे? ससा पण येणार आहे, आवी दादी येणार आहे.
With us, my sister is gonna come, my favorite sister, and then my big brother is gonna come.
What is name of your favourite sister?
Sasa.
ससा.
कुणाचं आहे? इथं बस अर्णव, तू तू बोलतो, तू एक कोय म्हणून दाखव.
हे बघ.
रात्रीची रात्रीची ट्विंकल ट्विंकल कोणची बोललेला?
बोला ना.
जनी जनी बोल.
Johnny Johnny.
Johnny Johnny. दोघ जण इथं उभा राहून, हा उभा राहून जॉनी जॉनी.
बोला ना. हा बोल.
ओके, उठ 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 उठ. चल. हा हा, जॉनी जॉनी.
रॅबिट ए रॅबिट नाही,
अर्णवचं फक्त ना,
जनी जनी बोल.
रॅबिट नाही, जॉनी जॉनी.
अर्णवचं बोल नाही काय. किती छोट आहे ना तरी इतकं भारी
जॉनी जॉनी. जनी जनी बोल.
हा ना बोल.
जॉनी जॉनी रात्री केलं ना.
हे.
येतं अर्णवला येतं.
आशू.
हाय, हाय.
बोल ना अर्णव.
ते लागलं बघायला
गेला ती उड्या मारत मारत तिकडं
रॅबिट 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 दाखवायचं त्याला.
खेळणं चालू तिथं.
गेला. चल इथे.
सांग नीट ब्लॉग बनवून टाकायचं तिथं.
तर फायनली आज आहे ना बघा, आज आम्ही मुंबईला बारामती म्हणायला लागले होते, कारण सवय बारामतीला आलेली म्हणायचं आहे ना. मुंबईला आलेली आज बरोबर 10 दिवस झालं है ना.
हा.
8 दिवस झाला, 8.
हा, आणि आम्ही घरनं निघायच्या आधीपासून दादा रोज फोन करते, ताई कुठे, ताई कधी येणार आहे, कुठं आले, बरोबर व्यवस्थित आहे का, पोचली का, कुठं जाणार आहे, रोज इकडं ये म्हणून फोन करत होते. तर इतक्या दिवसात आज यायला भेटले दादांकडे, कारण मुंबईमध्ये पाहुणच तितकं येतं, तरी अजून 3-4 जणांच्या घरी जायचं राहिले, त्यांच्याकडे पण जाऊन यावं लागन. तर दादांनी बघा प्लॅन केला मस्त, असं म्हणले आपण राणीबागमध्ये फिरायला जाऊ, झूला नाही जायचं.
जूच म्हणतात.
हा हा
जूच म्हणतात.
हा, ते जवळपासच आहे का?
का, जवळ आहे का?
झू म्हणजे प्राण्यांचा याला
नाही, ते प्राणी संग्रहालयच आहे
हा का?
प्राणी संग्रहालय.
ना, मग ते झू म्हणतात.
हाय. ए मला माहितच नाही, मला वाटलं मी गेलते ना तिकडे जायचंय अजून पाण्यात मस्ती करायला. तू बघितला पाण्यातला व्हिडिओ?
काय?
कोणचा आला?
मी गेलेली तिथं,
हा?
कुठे आहेस स्नेह?
तो तिथं तो
हा, बघितलं बघितलं.
छान आला ना?
हा, छान.
मी एन्जॉय चांगला केला ना?
आता आत्याकडे
ठेव.
हा
आत्याच्या अंगावर टाक.
मॉन्स्टर.
आहे ना?
आतून दाखव, आतून दाखव.
मगिता पाटील.
ठेव का, आतून दाखव.
तर मस्त असं ही आमची सानवी.
तिथे एक आहे.
तुझं रिअल नेम काय?
आत्याच्या अंगावर टाक थोडं, असं कर. आत्याच्या अंगावर नाही.
माझं real name
Saanvi.
What is your planning?
Saanvi.
नियोजन नाही, नियोजन.
Saanvi. नियोजन नाही तिचं नाव, नावच विचारलं. सानवी. तुझं नाव काय आहे?
अर्णव.
अर्णव, तुझं नाव काय आहे?
बोला अर्णव. अर्णव ए.
तुझं नाव काय अर्णव?
ते बटरफ्लाय बनवते म्हणते.
हा, लय लय भारी बोलतो, इतकं भारी ना, रात्री सगळ्या कोया म्हणून दाखवल्या.
बोल अर्णव. अर्णव सतीश वाघमारे.
आम्ही वाघमारे. आपल्याला भावकीला भेटायला जायचंय ना? सकाळी मला दादा बोलते भावकीला भेटायला जायचं की गार्डनला जायचं. म्हणलं कुठं पण चला, भावकी बरी पडन आपलं. भावकी म्हणजे वाघांना बघायला जायचं आहे ना?
सानूची.
आम्ही वाघमारे आहेत ना.
वाघ, माकडं, उंदरं सगळे तिथं.
सानू.
हा,
ससा, अस्वल.
मग वाघमारे आहेत ना, त्याच्यामुळे वाघाला बघायला जायचं, त्याच्यामुळे भावकी बोलले. तर मस्त असं आता आले ना, बरं वाटलं ना. मग आता फिरून आलं ना, मग संध्याकाळी निघणार आम्ही.
फिरून फिरून थकून आले तर इकडे जायला नको म्हणजे फिरायला.
आम्ही नको म्हणत होतो कारण
आणि आपण परत ब्लॉग बनवणार आहे इथं.
हा तिथं गेल्यावरती ना सगळा ब्लॉग आम्ही कंटिन्यू तुम्हाला दाखवणार आहे. काय बोलतो, कंटिन्यू तुम्हाला सांगणार आहे आम्ही तिथं कुठं गेलो, काय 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 बघितलं म्हणून आम्ही पण बघणार आणि
ए तिथं.
काय चालू तुझं?
तुम्हाला पण दाखवणार आहे ना सानू?
हो.
हा.
हा चल बोल.
काय रे?
फिश टँक दाखवणार ना. असं असं इथं इथं या साईडला नाही धरायचं, या साईडला कॅमेरा आहे फक्त. इथं या बटनला पण नाही धरायचा हा, फक्त तिथंच धरायचं.
पप्पीला.
फिश टँक दाखव.
पप्पा जवळ.
सांगतो ना, फिश टँक मध्ये फिश फिश.
आपल्याकडे फिश टँक आहे ते आहे बघा.
तसं
लांबून नीट दाखव.
ती एकटी बोलायला लय छान होते ती अगं.
खूप मोठा आहे फिश टँक आणि आज आहे ना मजा करणारे ही माझे भाऊ आहे.
बोला.
कॅमेरा.
ते एडिट मार नंतर जे वाकडं तिकडे आलं.
आपण आपले चॅनल बघू पण शकते का?
हा, आता लगेच मी टाकते.
काय बोलू?
आपण
एवढं कॅमेरा.
आपण रिक्षामध्ये
कॅमेरा घेतला आता तुम्ही बोला ना.
तर चला.
आपण रिक्षामध्ये पण बघूया.
हा.
नाश्ता करून फिरायला जायचे.
तर चला, आता आपण सर्वांनी फिरायला जायचं आहे सगळ्यांना घेऊन मुंबईला.
मला रिक्षा.
दाजी आणि ताई इथं बसले. खूप वेळापासून ताई मोबाईल घेऊन ब्लॉग बनवत होती आणि समोर ताट वाढवून ठेवलं होतं. ते ताट म्हणत होतं की कधी खाते, मला एवढं छान छान बनवलं तरी खात नाही, फक्त ब्लॉगच बनवते.
घेतलं ना खायला आता.
खायच्या नंतर आपण जाणार आहे आता.
कुठे जाणार आहे?
झूला.
कोण कोण येणार आपल्यासोबत झू मध्ये?
ससा.
ससा आहे, ओमकार दादा आहे, पप्पा आहे, आई आहे, मम्मा आहे, आवी दादा आहे, दाजी आहे, मामा, तू, मम्मा, अर्णव
आवी दादा, मामा, आत्तू,
माऊ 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 म्हण की.
याला
माऊ पण जाणार आहे सानूची.
माऊ खूप जण.
आता आम्ही आता इथे आम्ही चार लोक आहेत, चार पाच लोक आहेत. अजून सात आठ लोक येणार आहेत. ते काही कामावरतून येणार आणि काही दुसऱ्या ठिकाणी आहेत तिथून येणार. ठाणा स्टेशनला आम्ही सर्व एकत्र येऊन मग राणीच्या बागेमध्ये जाणार आहे फिरण्यासाठी. ताईसाठी सगळे तिथे नवीन ॲनिमल्स आहेत, ताईचे मित्रमैत्रीण आहेत तिथे, सगळ्यांना <laughs> सर्वांना भेटणार आम्ही.
झालं.
काय अजून काय बोलू?
मम्मी.